तर हॅलो नमस्कार मित्रांनो, साकूस ब्लॉग चॅनलचं नाव आहे तुझ्या, साकूस ब्लॉग या YouTube चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आहे संडे आणि संडे स्पेशल काय करायचं आम्ही म्हणलं तर साक्षी म्हणले आपण बाहेर कुठेतरी लांब डोंगरात जाऊन जेवण करू. म्हणलं डोंगरात काय असते झाडं आणि झाडाखालीच आपण जेवण करतो. आपल्या शाळेच्या पुढेच झाड आहेत सगळी. आणि आम्ही मस्तपैकी असं हे चवळ हातरले आणि ह्याच्यावरती आम्ही पाच जण मस्तपैकी असं जेवण करायला आलोय. पण साक्षी आमची इतकी हुशार आहे की <laughs> याच्यात काय होत आहे, काय म्हणली याच्यात भात म्हणली, भात समजून तिने आणलंय.
त्याच्यामध्ये भात म्हणून भात
बघा काय बघू शकता तुम्ही, आलू उकडायला टाकलेत.
इकडे ना जवळ.
हे उकडायला टाकलेले आलूच ते घेऊन आली इकडं. आता कसे खाऊ हे आलू? आलू खाऊन आम्ही होईन कालू.
रोज त्याच्यात भात असतो, मला वाटलं आज पण भात आहे म्हणून मी ते घेऊन आले, पण माझ्या लक्षात नाही ना आलं.
आपण बघून आणायचं असतं ग ताई. <laughs> तर असं आमचं हे आलूच जरा आता साईडला ठेवावं लागेल.
इकडे साईडला उठत
आणि फरसाण आहे मस्तपैकी खायला. फरसाण कोणाला आवडतं?
कैरी पण आहे,
मला
तुला आवडतं? आम्हाला पण आवडतं.
मला कैरी देते सगळे.
अरे थांब थांब, आमटी पण एवढी जबरदस्त म्हणल्यावर आमटी बघा, आमटी म्हणले आपण याची मिसळच करूयात ना फरसाणाला घेऊन.
कांदा पण आणलाय,
कांदा पण आणलाय, मग काय
सगळ्यांना जेवायचं, सगळ्यांना जेवायचं.
कोथिंबीर पण आहे आणखी.
म्हणजे अख्ख्या घराच आहे काही.
मग काय
बरं आपलं आपलं घेऊन बाकीच्यांचं बघू.
शेंग आहे ही शेंग.
शेंग आहे ना, शेंगात टाक मला तरी चालते. हा टाक टाक टाक.
नको.
तर असं मस्त जेवण आहे. काय म्हणते साकू, तुला काय म्हणायचंय?
मस्त म्हणजे मिसळ सारखं जेवण होणार आहे. त्यापेक्षा आपण मिसळ खायला जाऊ.
साकूच मिसळ एक आहे. कुठे आहे साकूच मिसळ?
फलटणला.
फलटणला.
मस्की नाही अलीकडे
फलटण शहरात आहे काय तेव्हा? सांग की मग पत्ता.
दोघ जण आहेत या.
बारामती पासून अठरा किलोमीटर पुढे आणि गोखळी पाटी म्हणून आहे ना तिथे
गोकळी पाटीमध्ये आहे साकूस मिसळ, साक्षी मिसळ हाऊस.
साक्षी मिसळ हाऊस.
तिच्या नावाने तिचे पप्पा चालवतात. तर नक्की मिसळ तुम्ही खायला जाऊ शकता, खूप छान आहे ती मिसळ. आता इकडून घ्या ह्यांना जवळ घ्या जरा,
video चालू.
खूपच छान लागते टेस्ट बरं का.
मस्त मस्त.
चैतनचे जरा काय बाईक, चैतन काय म्हणतो ती बरं.
कांदा फोडा, कांदा कांदा फोडा, कांदा ए इकडं
आणि हा कांदा कसा पडतोय बघू शकता तुम्ही आता इथं बघा.
अहो, मी फोडला का कांदा?
कांदा कांदा ह्यांनी पण फोडलाय बघ.
हो का जवळ दिसतोय का ही जग काढा बाजूला.
हा
हे असा कांदा बांधावर बसून असा कांदा फोडायला जी आ
मज्जा. इकडे कैरी पण होती, पण ह्या दोन वानरांनी खाऊन घेतली.
आहे का नाही थोडीफार तरी.
ही दोनच राहिल्यात आता.
हा आणि अशी मस्त हळद मीठ लावलेली कैरी.
कैरी.
आणि आम्ही हे एन्जॉय करतोय ना, ते आमच्या बरोबर एक आमचा आहे पैलवान.
हा आमचा पैलवान आहे ना, हा पण आता आमचा पैलवानच आहे,
ते सुकडी पैलवान नाही पण हा पैलवान आहे. काय म्हणतोय पैलवान, तुला काय वाटतंय?
वाडकी पैलवान आहे.
तू जेवलाय का मित्रा?
हा मित्र जेवलाय नाही जेवला अजून जेवायचं.
जेवलाय?
जेवले
कधी
जेवली का जेवला?
जेवले.
नक्की जेवला का जेवली?
अरे तू पुरी सारखं का बोलतोय?
पोरगीच आहे
अरे पोरग पुरी सारखं का बोलतय?
पोरगी? अरे पोरगी कशी काय?
मी, पोरगीच आहे.
कमेंट मध्ये सांगा मुलगी का मुलगा आहे. <laughs> अरे तू जेवला म्हणला का दोस्ता?
जेवलो मी.
जेवलो. <laughs> आता तर कन्फ्युजन झालं सगळ्या प्रेक्षकांना.
आणि आणि ही जेवली.
जेवलो मी जेवलो जेवलो ती जेवली.
ही जी तू ती जेवली का? बर. तर फ्रेंड्स, हा आहे आमचा अभिनव झोळ, माय लिटिल सन, आणि शी इज कल्याणी झोळ, माझी लिटिल गर्ल, मुलगी आहे की नाही?
सन
तर असं छान आमचा पहिलवान इकडे आम्ही आता सगळे मस्त जेवण करायला आलेलो आहे.
तुला एक्स्ट्रा राहिलं वाटतं तो ह्यांना घेतलं ना, नाही घेतलं ना?
हा, तुम्ही पेशल पेशल नाही घेणार?
नाही, आम्ही एकत्र. मी खाल्लेलं आहे.
तर मी आता टेस्ट सांगतो पहिल्यांदा कशी.
तुला खाल्लं लिंबू लिंबू दे.
अभिनव, टेस्ट कशी वाटली?
एकदम
वा वा, साकूनी लिंबू पण आणलेले आहे. लिंबू पिळायच्या आधीची टेस्ट घेतो मी एकदा. हा, पहिला घास तुम्हाला जवळ घे की कॅमेरा. आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी पहिला घास, आणि तोच तुमच्यातर्फे आता मी खातो.
वा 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 वा.
स्वादम स्वादिष्टम
आणि तिकडं दोन बघू शकता, तिकडं त्यांना काय आम्ही घेतलेलं नाहीये, ते आमच्या अगोदर जेवून बसलेले आहेत.
वान्यर.
वर बघू शकता
या जेवायला.
तेवढे दोन तीन फॉलोअर्स वाढतील साक्षीचे त्याला बघून.
तेवढेच.
सेलिब्रिटी बसलेत ना
तिकडे सेलिब्रिटी बसलात, खूप मोठे सेलिब्रिटी ते. काय त्यांच्या
बाळाचे कोणी
पिल्लू, बाळाची पिल्लू.
इन्स्टाला सध्याला फेम असणारी रील स्टार, काय नाव तुझं, प्रणाली सूर्यवंशी, त्यांचे हिरो आहेत ते.
बाळा
बाळाचे हिरो साईडला बसलेले आहेत, बघू शकता.
बाळाचं बाळ तिथं बसलंय.
बाळाचं बाळ बसलेले.
जवळ ना जवळ ना, लाखात एक माझा जावई मधला हिरो.
बोला बोला बोला, लाईक करा, शेअर करा तरी बोला.
नमस्कार. तिकडे जावा आता, तिकडे जावा आता.
कल्याणी,
हाय ग,
चला आता जेवण करतो. साक्षी बोल काय म्हणायचे. आणि video ला आमच्या साक्षीच्या लाईक करत चला, चॅनलला subscribe करत चला आणि आणि एन्जॉय करत राहा साक्षीचे साकूस ब्लॉग.
लाईक करा.
त्याच्या आधी एक गंमत बघायची का तुम्हाला?
नको. नाही नाही नाही, no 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 no.
एक गंमत जर बघायची असेल ना तर तुम्हाला मी गंमत दाखवतो. अं, मला एक गणित विचारायचं आपल्या साक्षीला, इच्छा झाली माझी. साक्षी, मी काय म्हणतोय, साधं गणित आपलं नेहमीप्रमाणे. अं, सहा सहा रुपये डझन केळे आहे तर दहा डझन केळीचे पैसे किती?
राहू द्या, राहू द्या ना. मोबाईल कुठे माझा?
सहा रुपये डझन केळे आहे तर दहा डझन केळीचे पैसे किती?
मोबाईल कुठे?
तुझ्या ब्लॉग तुझ्या मोबाईलमध्ये चालेल. सहा रुपये डझन केळी कुणी सांगायचं नाही, फक्त साक्षी.
दहा रुपये.
सहा रुपये डझन केळे आहे तर दहा डझन केळीचे पैसे किती?
ए, आणि video नाही बाबा, जा बाबा, मला नाही तिकडे जा सांगायला. तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही सांगायचं नाही, नाही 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 इथंच नवीन
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
त्याला म्हणतात रील स्टार. बारावीचा पेपर देणार आहे.
ए, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ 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 रुपये.
साठ रुपये सांगितले आले, पण किती क्विक सांगितलं बघा मित्रांनो.
ते कसं असतं?
नाही नाही, जाऊ द्या, जाऊ द्या. ऐका की, ऐका की, आमची साक्षी हुशार या,
ए, बारावीचे पेपर देणार आहे पण. अरे कॅमेरा तिकडे घेणार काय म्हणतोय बघ. तिकडे.
आमची साक्षी हुशार असताना.
हा, कोणाला नाही समजलं त्याला माहिती आहे मी हुशार
हुशार आहे का तू?
नाही.
सांग एकदा परत.
हुशार आहे का साक्षी? हुशार आहे का?
वेगळे जेवतात, मी पण वेगळे जेवते, पण हे दोघं बघू शकता, ह्या दोघांचं एकमेकावर एवढं प्रेम आहे ना, लय प्रेम आहे. तुझं प्रेम आहे ना जेवले? कोण आहे ह्यो?
भाऊ भाऊ
ब्रदर ब्रदर्स, देखो ब्रदर्स होते.
बिग ब्रदर, छोटे ब्रदर.
हम्म, याला बोलायला येत नाही.
तुला कोण आहे?
बडे मी.
जेवण करा.
आणि ही जेवली काय? तू काय जेवण आहे?
जेवण जेव माझ्या.
कुठे? आका मला जे मला सर माझ्या ताटात जेवायचं ताईला.
म्हणजे मला माझ्यासोबत जेवायलाच कोण नाही जावं.
मी सगळ्यांच्यातलं
एकटा जीव सदाशिव.
हम्म.
तुम्ही जेवा.
सदाशिव.
तो video खूप viral झाला.
हम्म. चला तर असं खरंच माझी ती बरं का खायला.
लिंबू टाकला.
हम्म. भारी भाजी पण
भाजी बेस्ट झाली. Bye bye.
ते भारी वाटते.
Bye bye.
Bye bye.